नमस्कार, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या Shashwat Academyच्या या यूट्यूब प्लॅटफॉर्मला. या चला पटापट सर्वांनी सेशन जॉईन करायचं आहे. आवाज क्लिअर येतोय का? स्क्रीनवरचं क्लिअर दिसतंय का? हे मला एकदा चॅट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे आपण लगेच लेक्चरला सुरुवात करणार आहोत. Okay, very good evening Mayur, Sakshi, very good evening. Yes Samyak, very good evening. चला पटापट पटापट सेशन जॉईन करायचं आहे सर्वांनी. ओके, चला सगळ्यांनी सेशन जॉईन केलंय. आजचा आपला टॉपिक असणार आहे नाम. त्यामध्ये आपण नामाचे प्रकार, नामाचा वचन, विभक्ती सर्व टॉपिक आपण क्लिअर करणार आहोत. ओके, तर आजचा टॉपिक असणार आहे आपला नाम. आणि आपण या अगोदर वर्णमाला या चॅप्टरपासून सुरुवात केलेली आहे. वर्णमाला, संधी, शब्दांच्या जाती हे जे घटक आहेत हे आपले शिकवून झालेले आहेत. याचे जे व्हिडिओज आहेत हे आपल्या चॅनलला अवेलेबल आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. Okay, very good evening. चला सगळ्यांनी लिंक शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थी आपल्यापर्यंत जॉईन होऊ शकतील, पोहोचू शकतील. लिंक शेअर करा सर्वांनी. येस, सर्वांनी लिंक शेअर करायची आहे. मग आपण लगेच लेक्चरला सुरुवात करू. आपलं लेक्चर रोज संध्याकाळी सहा वाजता लाईव्ह असणार आहे. ओके, रोज संध्याकाळी सहा वाजता सर्वांनी लाईव्ह जॉईन करायचं आहे. लाईव्ह सुरू झाल्यानंतरचं नोटिफिकेशन तुम्हाला टेलिग्राम चॅनललाही येते आणि यूट्यूब चॅनललाही येणार आहे. जर यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर यूट्यूबला सुद्धा तुम्हाला नोटिफिकेशन येईल, टेलिग्रामलाही नोटिफिकेशन येणार आहे आणि सोबतच व्हॉट्सअप ग्रुप्स जे आहेत यामध्येही नोटिफिकेशन मिळणार आहे. ओके, चला तर आपण लगेच सुरुवात करणार आहोत प्रश्नांसाठी. बघा प्रश्न काय म्हणतोय आपल्याला, पर्यायी उत्तरातील गटाबाहेरचा शब्द कोणता आहे? श्रीमंती, शांतता, सौंदर्य की चांगली? गटाबाहेरील शब्द सांगायचा आहे, म्हणजे वेगळा शब्द आपल्याला त्यामध्ये ओळखायचा आहे. Yes, very good evening all of you. Anil, Nikki, very good evening.
Very good evening. चलो चला उत्तर द्या आता पटापट. श्रीमंती, शांतता, सौंदर्य आणि चांगली यापैकी कोणता शब्द हा वेगळा आहे? कोणता शब्द हा इतर पर्यायांपेक्षा वेगळेपण दर्शवतोय? ओके, चला, very good Vaibhav, Alka, very good Samyak. चला, कोणता शब्द हा इतर पर्यायांपेक्षा वेगळा आहे? श्रीमंती, साक्षी, श्रीमंती हा शब्द वेगळा आहे का? Very good Taufiq, Taufiq, Mayur, very good. पहा कोणता आहे? चांगली. कारण शांती, श्रीमंती हे काय आहे? भाववाचक नाम आहे. शांतता हे काय आहे? भाववाचक नाम आहे. नंतर सौंदर्य काय आहे? तर भाववाचक नाम आहे. पण चांगली काय आहे? चांगली हे विशेषण आहे. चांगली हे काय आहे? विशेषण आहे. पहा, जसं चांगली मुलगी, चांगली मुलगी, चांगली हे काय आहे यामध्ये? यामध्ये चांगली हे विशेषण आहे. काय आहे? चांगली विशेषण आहे. ओके, चांगली हे विशेषण आहे. कोणतं विशेषण आहे चांगली हे? प्रकार कोणता आहे विशेषणाचा? गुणविशेषण आहे. कोणतं विशेषण आहे हे? हे गुणविशेषण आहे. चांगली हे कोणतं विशेषण होते? गुणविशेषण होते. Yes, very good, very good. बाकी सर्व भाववाचक नाम आहे, पण चांगली हे तिथे गुणविशेषण असणार आहे. Yes, very good evening Kirti. चला पटापट आता उत्तर द्यायचे आहेत. येस, आपण सेशन सुरू केलेलं आहे आणि आता फास्ट तुम्हाला उत्तर द्यायची आहेत. रोज सराव चालू असू द्या मराठी व्याकरणाचा. मराठी व्याकरणाचा फक्त एक आहे की तुम्हाला तो घटक किती समजतो हे महत्वाचं नाहीये, त्यावरचे प्रश्न किती सोडवता येतात हे जास्त महत्वाचं असणार आहे. ओके, तर चांगलं फक्त प्रॅक्टिस करा, क्वेश्चन जास्तीत जास्त प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा. Yes, very good. चला, गुलामगिरी हे नाम नामाच्या कोणत्या उपप्रकारातील आहे? सामान्य नाम आहे, भाववाचक नाम आहे, पदार्थवाचक नाम आहे की समूहवाचक नाम आहे? कोणत्या प्रकारचं नाव असणार आहे? Very good Kirti, yes, very good Mayur. कोणता आहे हे? हे भाववाचक नाम आहे. कोणतं नाम आहे? भाववाचक. आणि भाववाचक नामाचे गुणधर्म सुद्धा तुम्हाला इथे लक्षात ठेवायचे आहे. भाववाचक नामाला स्वतंत्र अस्तित्व असते का? भाववाचक नामाला स्वतंत्र अस्तित्व नाहीये, स्वतंत्र अस्तित्व नाहीये. जसं गुलामगिरी हे भाववाचक नाम आहे, गुलामगिरीचा अस्तित्व तोपर्यंत नाहीये जोपर्यंत एखादा व्यक्ती नाही. व्यक्ती असेल तेव्हाच गुलामगिरी असणार आहे, बरोबर. मग भाववाचक नामाचं स्वतंत्र अस्तित्व नाही, ते कोणावर अवलंबून असते? जे धर्मवाचक धर्मीवाचक नाम आहे त्याच्यावर ते अवलंबून असणार आहे. दुसरं, भाववाचक नामाचं कधीच अनेक वचन होत नाही.
कधीच अनेक वचन होत नाही. एका प्रदेशामध्ये असेल तरी गुलामगिरी, अख्ख्या जगामध्ये असेल तरीही गुलामगिरीच असते. ओके, येस. तर पर्याय क्रमांक दोन, भाववाचक नामाचे हे दोन वैशिष्ट्य लक्षात ठेवा. स्वतंत्र अस्तित्व नसते आणि अनेक वचन होत नाही. अनेक वचन होत नाही. Yes, very good. चला पुढे, पुढीलपैकी भाववाचक नामे कोणती आहे? भाववाचक नामे कोणती आहे? Very good. पुढीलपैकी भाववाचक नामे कोणती आहे? भाववाचक नामे कोणती आहे? मधुरिमा, स्वागता, स्वाधीन, नलिनी, धैर्य, आनंद, सह्याद्री आणि आशा. कोणते आहे? Very good evening Manisha. Yes, चला. Yes, very good Vaibhav, Taufiq, Monika, Manisha, Sakshi. Yes, कोणता आहे भाववाचक नाम असायला पाहिजे असे कोणते आहेत? धैर्य आणि आनंद. कोणता आहे? धैर्य आणि आनंद. मधुरिमा विशेष नाम आहे, नलिनी विशेष नाम आहे, सह्याद्री हे विशेष नाम आहे, आशा ही विशेष नाम आहे. ओके, मग उत्तर कोणतं राहील आपलं? पर्याय क्रमांक तीन. पर्याय क्रमांक तीन. येस, बरोबर. भाववाचक नामाला चव, आकार, रंग, रूप नसतो आणि भाववाचक नामाला प्रत्यक्ष स्पर्श करता येत नाही. भाववाचक नामाला प्रत्यक्ष स्पर्श करता येत नाही. येस, चला पुढे. तुमचा मुलगा कुंभकर्णच दिसतो. वाक्यातील अधोरेखित नामाचे कार्य ओळखायचे आहे. येस, पहा, तुमचा मुलगा कुंभकर्णच दिसतो. कोणतं नाम आहे कुंभकर्ण? सामान्य नाम आहे. इथे कशाचं कार्य करतंय? सामान्य नामाचं कार्य करतंय. पहा, इथे कुंभकर्ण म्हणजे कुंभकर्ण व्यक्तीबद्दल नाही बोललं जात आहे, कुंभकर्ण या व्यक्तीमधला गुण दर्शवला जात आहे. काय दर्शवलं जात आहे? गुण दर्शवलं जात आहे. तुमचा मुलगा कुंभकर्णच आहे म्हणजे त्याला झोपण्याची खूप सवय असेल. ठीक आहे, तर कुंभकर्णच इथे काय राहणार? हे सामान्य नाम आहे. पण तसं जर कुंभकर्ण म्हटलं, रावणाचा भाऊ कुंभकर्ण होता, तर मग त्यामध्ये कुंभकर्ण हे विशेष नाम आहे. ओके, पण इथे काय राहणार आहे? येस, व्हेरी गुड, सामान्य नामाप्रमाणे कार्य करत आहे. पुढे, पुढला प्रश्न बघा, पुढील विधाने पहा. नामाच्या तीन प्रकारापैकी फक्त सामान्य नामाचेच अनेक वचन होते. विशेष नाम हे एकाच व्यक्तीचे नाव असल्यामुळे त्याचे अनेक वचन होत नाही. Very good. चला, कोणतं असेल? नामाच्या तीन प्रकारापैकी सामान्य नामाचेच अनेक वचन होते. विशेष नाम हे एका व्यक्तीचे नाव असल्यामुळे याचं अनेक वचन होत नाही. कोणतं असेल सांगा. पहा, नामाच्या तीन प्रकारापैकी फक्त सामान्य नामच आहे त्याचं अनेक वचन होते. जसं एक असेल तर मुलगा आणि अनेक असतील तर मुले, बरोबर. एक असेल तर घोडा, अनेक असतील तर घोडे, बरोबर. फक्त आणि फक्त नामाच्या तीन प्रकारापैकी फक्त सामान्य नामाचंच अनेक वचन होते, बरोबर आहे. विशेष नाम हे एकाच व्यक्तीचे नाव असल्यामुळे त्याचे अनेक वचन होत नाही. होत नाही अनेक वचन. विशेष नामाचं अनेक वचन होते का? नाही होत. येस, पहिलंही वाक्य बरोबर आहे, दुसरंही वाक्य बरोबर आहे, दोन्हीही वाक्य बरोबर. काय राहील? दोन्हीही वाक्य बरोबर. पुढे पदार्थवाचक नामे ओळखायची आहे.
चला, मोड या शब्दाचे भाववाचक नाम कोणते? आवाज क्लिअर नाहीये? आवाज येत आहे का? आवाज येतोय का? गोड या शब्दाचे भाववाचक नाम कोणते आहे? ओके, चला, गोड या शब्दाचे भाववाचक नाम कोणते? गोड या शब्दाचे भाववाचक नाम कोणते? येस, गोडवा, गोड, मधुर की रसाळ? भाववाचक नाम कसे ओळखायचं? Very good, very good. गोडचं काय राहील? गोडवा. गोडवा हे भाववाचक नाम आहे. ओके, एक लक्षात घ्या, आजचा आपला नामचा भाग एक आहे. भाग एक असल्यामुळे बऱ्यापैकी सोप्या पद्धतीचे प्रश्न तुम्हाला यामध्ये दिसणार आहेत. उद्या थोडा भाग दोन मध्ये काठिण्य पातळी थोडी वाढणार आहे. सामान्यपणे व विशेष सामान्य नामे व विशेष नामे यांना आई, ई, की, गिरी, ता, त्व, पन, पना, य, व यासारखे प्रत्यय लावून कोणती नामे तयार होतात? Very good. कोणती नामे तयार होतील? येस, भाववाचक नामे तयार होतात, बरोबर. जसं पहा, माणूस हे नाम आहे, माणूस हे सामान्य नाम आहे. कोणतं नाम आहे? सामान्य नाम. आणि याला की लागलं तर काय तयार होईल? माणुसकी. की लागलं तर काय तयार होईल? माणुसकी. आणि हे कोणतं नाम राहील? भाववाचक नाम. कोणतं नाम राहील? भाववाचक नाम. Yes, very good. चला पुढे पुढे, उदार या विशेषणापासून भाववाचक नाम घडवण्यासाठी कोणते प्रत्यय लावावे लागेल? उदार. येस, उदार या शब्दापासून आपल्याला भाववाचक नाम निर्माण करायचं आहे, भाववाचक नाम तयार करायचं आहे, तर कोणते प्रत्यय लावावे लागतील? कोणते प्रत्यय लावावे लागतील सांगा. Very good. कोणते प्रत्यय लावावे लागतील बघा, कोणते प्रत्यय लावावे लागतील? उदार हा शब्द आहे. कोणता शब्द आहे? उदार. मग काय येणार रे? एकतर उदारी किंवा उदारपणा. काय येईल? उदारपणा किंवा उदारी. उदारपणा किंवा उदारी. उदारकता हे कोणतं आहे? उदारकता, उदारी आणि उदारपणा, उदारी आणि उदारपणा. ओके, ई आणि पणा हे त्याचं योग्य उत्तर असणार आहे. ओके, येस, व्हेरी गुड. पर्याय क्रमांक तीन ज्यांनी ज्यांनी उत्तर दिलंय त्यांचं उत्तर बरोबर आहे.
Very good, very good Vaishali. Yes. पहा पुढे, श्रीमंत माणसांना गर्व असतो विशेषण वाक्याचे नाम रूपांतरण करा. नामामध्ये रूपांतरण करायचं आहे. कोणतं असेल पहा, श्रीमंत माणसांना. श्रीमंत माणसांना म्हणजेच काय होईल? श्रीमंतांना. येस, पर्याय क्रमांक एक, श्रीमंतांना. पुढे, खालीलपैकी भाववाचक नाम नसलेला पर्याय कोणता? भाववाचक नाम नसलेला, मौर्य, शौर्य, क्रौर्य की धैर्य? नसलेला विचारलेला आहे. नसलेला, मौर्य, शौर्य, क्रौर्य की धैर्य? येस, कोणता असणार आहे सांगा? भाववाचक नाम नसलेला कोणता आहे? मौर्य. कोणता राहणार आहे? Maurya. Yes, very good, Maurya. बाकी सर्व भाववाचक नाम आहे. ज्या नामाने जातीचा बोध होत नसून त्या जातीतील एखाद्या विशिष्ट व्यक्तीचा किंवा प्राण्याचा बोध होतो त्याला कोणते नाम म्हणतात? कोणते नाम म्हणणार सांगा? फार सोप्या स्वरूपाचे प्रश्न असणार आहेत आजचे आपले, खूप सोपे प्रश्न आहेत, कारण आजचा आपला भाग एक आहे, नाम या चॅप्टरचा भाग एक आहे आपला. ओके, चला कोणता असणार आहे सांगा? ज्या नामाने जातीचा बोध होत नसून त्या जातीतील विशिष्ट प्राण्याचा किंवा विशिष्ट व्यक्तीचा बोध होतो त्यास काय म्हणतात? त्यास काय म्हणतात? कोणतं नाम म्हणणार त्याला? विशेष नाम. हे लक्षात ठेवा, विशेष नाम हे व्यक्तिवाचक नाम आहे, म्हणजे याच्यामधून एखाद्या व्यक्तीचा बोध होतो. जसं अक्षय हे एक विशेष नाम आहे, मग अक्षयवरून फक्त त्या एकाच व्यक्तीचा बोध होतो. पण आपण जर सामान्य नाम म्हटलं तर त्यावरून पूर्ण जातीचा बोध होतो. सामान्य नामावरून पूर्ण जातीचा बोध होतो. जसं मुलगा सामान्य नाम आहे, जर मी म्हटलं मुलगा तर हे पूर्ण मुलाच्या जातीला रिप्रेझेंट करतोय, पूर्ण जातीला संबोधित करतोय, म्हणून मुलगा हे जातीवाचक नाम आहे, तर विशेष नाम हे व्यक्तिवाचक नाम आहे. ओके, येस. पुढे भाववाचक नाम नसलेला शब्द ओळखा. शांती, संत, खंत की प्रेम?